नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Congress नेते राहुल गांधी सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचे विदेश दौरे हा कायम चर्चेचा विषय असतो. ते बहुधा जगातले एकमेव असे नेते आहेत जे विदेशाच्या भूमीवर आपल्या देशाला दूषणं देतात आणि शत्रू राष्ट्राची तारीफ करतात. गेल्या वर्षी ते Britain च्या दौऱ्यावर होते, यंदा ते अमेरिकेत आहेत आणि या दौऱ्यांमध्ये त्यांनी काही मुद्द्यांबाबत सातत्य राखलेलं आहे. त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका केलेली आहे, पुन्हा एकदा चीनची भलामण केलेली आहे. यंदा त्याच्या यादीमध्ये एक नव्या मुद्द्याची भर पडली आहे आणि तो नवा मुद्दा म्हणजे जातीगत जनगणनेचा. जगातले अनेक देश, जगातल्या अनेक महत्त्वाच्या वित्तसंस्था चीनमध्ये निर्माण झालेल्या आर्थिक संकटाबद्दल उच्चारवाने बोलत आहेत. चीनची अर्थव्यवस्था ढासळते आहे. तिथे कार्यरत असलेल्या मल्टीनॅशनल कंपन्या आता हळूहळू चीन सोडत आहेत. चीनमध्ये बेरोजगारीचं संकट प्रचंड उग्र होत आहे. अशा परिस्थितीमध्ये राहुल गांधी जेव्हा दावा करतात की चीनमध्ये बेरोजगारीची समस्या नाही आहे, तेव्हा ते निश्चितपणे हास्यास्पद ठरतात. विदेशातल्या भूमीवर जाऊन राहुल गांधी चीनची भांडी का घासतात हे अनेकांना न सुटलेलं कोडं आहे. भारत, अमेरिका आणि युरोपातल्या अनेक देशांना बेरोजगारीची समस्या प्रचंड भेडसावत असताना चीनमध्ये मात्र ही समस्या नाही, कारण चीन हा जगातला नंबर 1 उत्पादक देश आहे. हे विधान Congress नेते राहुल गांधींचं आहे आणि हे विधान त्यांनी केलं टेक्सास युनिव्हर्सिटीमध्ये एका चर्चेच्या दरम्यान. राहुल गांधींची एक खासियत आहे, त्यांना कोणत्याही विषयाचं सखोल ज्ञान नाही आहे, परंतु कोणत्याही विषयावरती अत्यंत आत्मविश्वासाने बोलू शकतात. राहुल गांधींना अर्थकारणाची कितपत समज आहे याचा अंदाज निवडणूक प्रचाराच्या दरम्यान राहुल गांधी ज्या प्रकारची भाषणं करतात, ज्या प्रकारच्या घोषणा करतात त्यावरून अवघ्या देशाला आलेलाच आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी जाहीर केलेली खटाखट योजना देशभरामध्ये गाजली. राज्या-राज्यांमध्ये प्रचार करताना विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी ज्या ज्या घोषणा केल्या त्या घोषणांमुळे Congress शासित राज्य भिकेला लागलेली दिसतात. राहुल गांधी चीनची वारंवार भलामण करतात, अशी भलामण करण्यामध्ये त्यांना काहीच गैर वाटत नाही. राहुल गांधींचं आणि त्यांच्या पक्षाचं हे चीन प्रेम खूप जुनं आहे. 2008 साली Congress पक्ष आणि चीनी कम्युनिस्ट पक्ष यांच्यामध्ये जो करार झाला होता त्या करारामुळे या प्रेमाला अधिकृत स्वरूप मिळालं. परंतु या प्रेमाचा सिलसिला खूप जुना आहे, तो जवाहरलाल नेहरू यांच्यापासून सुरू झालेला आहे. चीनमध्ये बेरोजगारीची समस्या नाही हे राहुल गांधी यांचं विधान अत्यंत धक्कादायक आहे, कारण चीनमध्ये मोठं आर्थिक संकट निर्माण झालेलं आहे. एकतर इथल्या मल्टीनॅशनल कंपन्या आता बाहेर पडत आहेत, त्यामुळे स्वाभाविकपणे बेरोजगारीमध्ये भर पडते आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे इथल्या रिअल इस्टेट क्षेत्रावर प्रचंड मोठं मंदीचं सावट आहे.
इथल्या विकासकांनी मोठी मोठी शहरं निर्माण केली, परंतु या इमारतींमध्ये ना घरं घ्यायला ग्राहक आहे, ना कार्यालय घ्यायला ग्राहक आहे. त्याच्यामुळे हा माल विकला जात नाही आहे आणि अनेक घोस्ट सिटी चीनमध्ये निर्माण झालेल्या आहेत. अशी शहरं जिथे फक्त बांधकाम आहे, जिथे फक्त इमारती आहेत, परंतु इमारतीमध्ये जो माल आहे तो विकत घ्यायला ग्राहक नाही आहे. विकासक आर्थिक गोत्यात आल्यामुळे त्यांना कर्ज देणाऱ्या बँकासुद्धा आता डबघाईला येत आहेत, कारण त्यांच्या कर्जाची परतफेड होत नाही आहे. ज्या सर्वसामान्य लोकांनी या बँकांमध्ये ठेवी ठेवल्या ते सुद्धा रडकुंडीला आलेले आहेत, कारण त्यांना त्यांच्या ठेवी परत मिळत नाही आहेत. बँकांच्या समोर रांगा लागल्या आहेत, परंतु बँकांकडे पैसे नाही आहेत. त्यामुळे लोक रस्त्यावर उतरलेत आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी चीनी पोलीससुद्धा रस्त्यावर उतरलेले दिसतात. जेव्हा तुमच्या देशातल्या मोठ्या कंपन्या बाहेर पडतात किंवा बंद पडतात, तुमच्या देशातला सगळ्यात मोठा रिअल इस्टेट व्यवसाय जेव्हा ठप्प होतो तेव्हा त्याचा स्वाभाविक परिणाम रोजगारावर होणारच, रोजगारामध्ये कपात होणारच. आणि चीनी तरुण ही कपात सहन करतोय, बेरोजगारी सहन करतोय. परंतु राहुल गांधींना मात्र असं वाटतंय की चीनमध्ये बेरोजगारीची समस्या अजिबात अस्तित्वात नाही आहे. चीन आणि उर्वरित जगामध्ये एक पोलादी पडदा आहे, त्यामुळे चीनमध्ये जे काही घडतं ते बरं असो किंवा वाईट असो, ते बाहेर क्वचितच येतं. आलं तर ते फार थोड्या प्रमाणामध्ये, पूर्ण सत्य कधीच बाहेर येत नाही. ग्लोबल टाइम्स हे चीनचं मुखपत्र आहे, सरकारी मुखपत्र आहे. या मुखपत्रामध्ये चीनच्या बेरोजगारीबद्दल आकडेवारी प्रसिद्ध झालेली आहे आणि हे मुखपत्र असं म्हणतं की चीनमध्ये बेरोजगारीचा टक्का आज 5.2 इतका आहे. राहुल गांधींना बहुतेक हे सत्य माहीत नाही आहे. किमान त्यांनी ग्लोबल टाइम्सचं वाचन करणं अपेक्षित आहे. सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर येईल, किमान काही प्रमाणात तरी त्यांना चीनमधलं सत्य कळू शकेल. चीनच्या तुलनेमध्ये जगामध्ये इतरत्र जे बेरोजगारीचं संकट आहे ते किंचित जास्त उग्र आहे आणि ते स्वाभाविकसुद्धा आहे, कारण चीन हा जागतिक उत्पादक आहे. जगाला ज्या ज्या वस्तू हव्या आहेत त्याची निर्मिती चीनमध्ये होते आणि अनेक बड्या कंपन्या चीनमध्ये स्वतःच्या प्रॉडक्टचं उत्पादन करतात आणि चीनमधून हे जे उत्पादन आहे ते निर्यात होतं. त्यामुळे स्वाभाविकपणे चीनमध्ये रोजगाराची निर्मिती जगातल्या अन्य देशांच्या तुलनेमध्ये जास्त होते. भारताचा जर विचार केला तर आपला भर उत्पादनापेक्षा सेवा क्षेत्रावर राहिला. सर्व्हिसेस आपण एक्सपोर्ट करतो, त्याच्यामुळे भारतामध्ये चीनच्या तुलनेमध्ये रोजगाराची निर्मिती कमी होते. परंतु गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये म्हणजे या देशामध्ये NDAचं राज्य आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही विशेष क्षेत्रांकडे आपलं लक्ष केंद्रित केलं, निर्मितीकडे आपलं लक्ष केंद्रित केलं. अशा अनेक फुटकळ गोष्टी आहेत ज्याची निर्मिती भारतामध्ये होणं सहज शक्य होतं, परंतु त्याच्या निर्मितीसाठी कधी प्रयत्नच केला गेला नाही. चीनी खेळण्यांचा भारतामध्ये प्रचंड दबदबा होता. हा दबदबा आता मोडून काढण्यात आला आहे आणि आता आपण जेवढी खेळणी आयात करतो त्यापेक्षा जास्त खेळणी आपण निर्यात करतो.
स्मार्टफोन आपल्या देशामध्ये निर्माणच होत नव्हते. हे सगळे फोन आपण कोरिया, तैवान, चीनकडून आयात करायचो. आज फोनची निर्मिती भारतामध्ये होते आहे. Iphone भारतामध्ये निर्माण केला जातो आहे. Tesla सारख्या कंपन्या भारतामध्ये येऊन निर्मिती करायला इच्छुक आहेत. त्याच्यामुळे भारतामध्ये आता उत्पादनावर भर दिला जातो आहे आणि स्वाभाविकपणे रोजगारांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आपल्या देशात जर स्मार्टफोनची आणि खेळण्यांची निर्मिती होत नव्हती तर शस्त्र निर्मिती हा खूप दूरचा विषय राहिला. परंतु भारतामध्ये आता शस्त्रनिर्मिती होऊ लागली आहे आणि ही शस्त्र आपण निर्यातसुद्धा करतोय. गेल्या आर्थिक वर्षामध्ये भारताने जवळजवळ 21,000 कोटींची शस्त्र निर्यात केली. आपण कल्पना करा, एकेकाळी जो देश फक्त अशा गोष्टींची आयात करत होता तो आता निर्यात करून सुद्धा पैसे कमवतोय. Tesla, iPhone कंपन्या कालपर्यंत चीनमध्ये निर्मिती करत होत्या. आज या कंपन्या भारतामध्ये आलेल्या आहेत. भारतामध्ये कारखाने उभारत आहेत आणि त्याचा परिणाम भारतामध्ये रोजगार वाढण्यासाठी होतोय. आणि हे सगळं घडतंय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये. फक्त अमेरिकी कंपन्या नाही, युरोपमधल्या सुद्धा अनेक कंपन्या ज्या चीनमध्ये कार्यरत होत्या त्या हळूहळू चीन सोडून भारताकडे येऊ लागलेल्या आहेत. परंतु राहुल गांधी याबाबत कधी परदेश दौऱ्यामध्ये सांगणार नाहीत, कारण ही यशोगाथा ही NDAची यशोगाथा आहे, ही मोदी सरकारची यशोगाथा आहे, ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची यशोगाथा आहे. आणि राहुल गांधींना त्यांना फक्त बदनाम करायचं असतं. त्यामुळे राहुल गांधी हे सगळं झाकून बोलतात फक्त चीनवर, चीनच्या प्रगतीवर, चीनच्या विकासावर. राहुल गांधी जेव्हा समाजकारणाबद्दल, अर्थकारणाबद्दल, राजकारणाबद्दल अशा प्रकारची बिनबुडाची विनोदी विधानं करतात, जसं त्यांनी चीनच्या बेरोजगारीबद्दल केलेलं आहे, तेव्हा स्वाभाविकपणे देशामध्ये जशी त्यांची पप्पू अशी प्रतिमा आहे तशी जगातल्या त्या त्या देशांमध्ये निर्माण होते ज्या ज्या देशांमध्ये राहुल गांधी दौरे करत असतात. अनेक प्रश्नांची उत्तरं देताना राहुल गांधी चाचरतात, फंबल करतात, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात. अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांना स्पष्ट देता येत नाही आणि त्यांना विषय टोलवतासुद्धा येत नाही. त्यामुळे राहुल गांधी यांची पप्पू ही प्रतिमा गडद होते आणि त्यामुळे सॅम पित्रोदा यांच्यासारखे Congress चे पाळीव जे लोक आहेत, जे विदेशामध्ये जाऊन स्थायिक झालेले आहेत, त्यांना याबाबत खुलासा करावा लागतो. सॅम पित्रोदा यांचं ताजं विधान आहे की राहुल गांधी हे पप्पू नाही आहेत, ते उच्च शिक्षित आहेत, ते सखोल विचार करतात आणि ते कुशल रणनीतिकार आहेत. म्हणजे आजवर एखाद्या पक्षाच्या नेत्याला आपल्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याबद्दल अशा प्रकारचा खुलासा कधीही करावा लागला नसेल की आमचा नेता पप्पू नाही हे लोकांना सांगावं लागलं नसेल, परंतु Congress नेत्यांच्या भाळी मात्र हे आलेलं आहे. त्यांना वारंवार सांगावं लागतं की आमचा नेता पप्पू नाही, आमचा नेता उच्च शिक्षित आहे. फक्त राहुल गांधी देश विदेशामध्ये चीनची भांडी घासत असतात अशातला भाग नाही आहे. अख्खा Congress पक्ष या कामासाठी जुंपण्यात आलेला आहे. Congress चे अनेक नेते चीनसाठी ही भांडगिरी करत असतात. काही दिवसापूर्वी Congress चे वरिष्ठ नेते Jayram Ramesh यांनी एक्सवर एक पोस्ट अपलोड केली होती आणि ती पोस्ट अत्यंत मजेदार होती. ती पोस्ट Adani समूहाच्या विरोधात होती. Jayram Ramesh यांनी Adani समूहावर हल्लाबोल केला होता आणि हा हल्लाबोल ज्या कारणासाठी केला होता ते कारण अत्यंत मजेदार आहे.
Adani समूहाला केनियातील नैरोबी विमानतळाचं काम मिळालं होतं. केनिया हा आफ्रिकेतला देश आहे आणि नैरोबी विमानतळ हे तिथलं एक प्रमुख विमानतळ आहे. या विमानतळाचं काम Adani समूहाला मिळाल्यानंतर Jayram Ramesh यांनी एक्सवर ही पोस्ट अपलोड केली होती आणि त्यांनी असं म्हटलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या मित्रांना अशा प्रकारची कामं मिळवून देत असल्यामुळे आपल्या परराष्ट्र संबंधांसाठी हे फार चांगलं नाही आहे. याच्यातली गोम अशी होती की Adani समूहासमोर या कामासाठी चीनची एक खूप मोठी कंपनी उभी होती. China Communication and Construction Company असं त्या कंपनीचं नाव. ही चीनची सरकारी कंपनी आहे आणि ही खूप मोठी कंपनी आहे. आफ्रिकेमध्ये या कंपनीचा विशेष प्रभाव आहे. आफ्रिकेमध्ये रस्ते, रेल्वे, विमानतळ, बंदर अशी सगळी कामं ही कंपनी करते. म्हणजे जवळजवळ या कंपनीकडे आफ्रिकेमध्ये अशा प्रकारच्या कामाची मोनोपोली आहे. Adani समूहाने पहिल्यांदा या कंपनीला टक्कर दिली आणि त्या कंपनीच्या समोर उभं राहून नैरोबी विमानतळाचं काम आपल्या पदरात पाडून घेतलं. खरं तर एका चायनीज कंपनीसमोर उभं राहून एका भारतीय कंपनीने हे काम मिळवल्याबद्दल Jayram Ramesh यांनी Adani समूहाचं कौतुक केलं पाहिजे होतं, गौतम Adani यांचं अभिनंदन केलं पाहिजे होतं. परंतु Jayram Ramesh यांनी Adani समूहाच्या विरोधात पोस्ट केली. म्हणजे Congress च्या एका वरिष्ठ नेत्याला भारतीय कंपनीला काम मिळालं म्हणून त्रास झाला, चीनी कंपनीला काम मिळालं नाही म्हणून त्रास झाला आणि ही पोटदुखी, ही मळमळ त्याने एक्सवर पोस्ट अपलोड करून व्यक्त केली. Congress ची परिस्थिती अशी आहे, अख्खा Congress पक्ष चीनच्या दावणीला बांधला गेलेला आहे, चीनचे हितसंबंध जपण्याचं काम करतोय आणि या सगळ्या प्रकाराचं मूळ 2008 साली Congress आणि चीनी कम्युनिस्ट पक्षामध्ये जो करार झाला होता त्या करारामध्ये आहे. तो करार आजतागायत भारतीयांच्या समोर आलेला नाही आहे. Congress पक्षाने कधीही प्रयत्न केला नाही की हा करार काय होता हे भारताला सांगायचं, भारतीयांना सांगायचं. परंतु Congress ने हा करार 2008पासून व्यवस्थितपणे दडवून ठेवलेला आहे. अनेकदा चीनची प्रशंसा करताना राहुल गांधी Congress चं अपयश जगाला ओढून ओढून सांगत असतात. Britain दौऱ्याच्या दरम्यान राहुल गांधी यांनी एक विधान केलं होतं. विधान अत्यंत मजेदार होतं. राहुल गांधी असं म्हणाले की पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान आणि लष्कराचा विस्तार या तीन क्षेत्रांमध्ये चीनने दूरगामी रणनीती आखली आणि त्या रणनीतीमुळे आज जागतिक स्तरावर चीनचा दबदबा निर्माण झालेला आहे. दूरगामी रणनीती म्हणजे काय असतं? एखादा देश जेव्हा 40 वर्ष 50 वर्ष पुढचा विचार करतो आणि त्या दिशेने जाण्यासाठी एक रोडमॅप बनवतो, त्या रोडमॅपवर तो आपल्या देशाला पुढे नेतो, त्याला म्हणतात दूरगामी रणनीती. या देशामध्ये सर्वाधिक काळ सत्ता राबवली Congress ने. जवळजवळ 6 दशकं या देशावर Congress च्या नेत्यांनी राज्य केलं. त्या काळामध्ये यांनी जर दूरगामी रणनीती आखली असती तर देशाचं भलं झालं असतं. परंतु त्या काळामध्ये जवाहरलाल नेहरू यांच्यासारखे नेते हिंदी चिनी भाईभाईचे नारे देत होते, या देशामध्ये एक भोंगळ परराष्ट्र नीती राबवत होते आणि देशाला विनाशाच्या गर्तेत लोटत होते. त्या काळामध्ये जवाहरलाल नेहरूंना अशा प्रकारची दूरगामी रणनीती आखता आली असती.
परंतु त्यांनी ती आखली नाही, सैन्याचा विस्तार केला नाही, सीमेवर पायाभूत सुविधांचा विस्तार केला नाही आणि ते ना इंदिरा गांधींनी केलं, ना राजीव गांधींनी केलं, ना ते UPAच्या काळात झालं. आणि त्या सगळ्या चुकांसाठी नरेंद्र मोदी यांना दोष दिला जातो आहे, त्यांच्या डोक्यावर खापर फोडलं जात आहे. ते नरेंद्र मोदी जे फक्त 10 वर्ष या देशाचे पंतप्रधान राहिलेले आहेत. Congress ही अनेक पापं आता पुस्तकांच्या माध्यमातून समोर येत आहेत, सिनेमाच्या माध्यमातून समोर येत आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा समोर येत आहेत. सलाउद्दीन शोएब चौधरी हा बांगलादेशी पत्रकार तर Congress च्या मागे हात धुवून लागलेला आहे. तो गांधी नेहरू घराण्याच्या मागे हात धुवून लागलेला आहे आणि त्याने एक्सवर एक पोस्ट अपलोड केलेली आहे. ती पोस्ट 2008मध्ये Congress आणि चीनी कम्युनिस्ट पक्ष यांच्यामध्ये जो करार झाला त्याच्या संदर्भात आहे. संरक्षण आणि लष्करी माहितीचं एकमेकांमध्ये आदानप्रदान हे एक कलम त्याच्यामध्ये आहे आणि दुसरं कलम निवडणूक निधी घेण्याबाबत. Congress पक्षाला निवडणूक लढवण्यासाठी चीनकडून निधी मिळेल अशा प्रकारचं एक कलम त्या करारामध्ये होतं, अशा प्रकारचा दावा या शोएब सलाउद्दीन चौधरी याने केलेला आहे. RTIच्या अंतर्गत मिळालेली या कराराची प्रत त्याने एक्सवर अपलोड केलेली आहे. पुढे तो असं म्हणतो की RTIच्या अंतर्गत मिळालेली ही माहिती जर खोटी असेल तर Sonia Gandhi आणि त्यांच्या पक्षाने खरी माहिती काय त्याचा खुलासा करावा, खरा करार जनतेच्या समोर आणावा. म्हणजे सलाउद्दीन शोएब चौधरी असा अजिबातच दावा करत नाही की त्याने एक्सवर जी माहिती अपलोड केलेली आहे ती सत्य आहे, परंतु ती सत्य नाही हे Congress ने सिद्ध करावं असं आव्हान त्याने दिलेलं आहे. 2008च्या त्या करारामध्ये नेमकं काय आहे हे जनतेला माहीत नाही आहे. सलाउद्दीन शोएब चौधरी याने एक्सवर जी पोस्ट अपलोड केलेली आहे ती खरी आहे की खोटी आहे हे जनतेला माहीत नाही आहे. परंतु Congress चे नेते जेव्हा जेव्हा चीनची भांडी घासत असतात, चीनची प्रशंसा करत असतात, चीनच्या पाठीशी उभं राहत असतात, चीनची प्रतिमा जगभरामध्ये उजळेल अशा प्रकारची विधानं करत असतात, तेव्हा 2008च्या त्या कराराशी या सगळ्या PR ॲक्टिव्हिटीचा काही संबंध आहे का असा प्रश्न देशाच्या जनतेच्या मनात निर्माण होतो. आणि 2008 सालच्या त्या कराराबद्दल जे गूढ आहे ते अधिक गडद होतं. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.